राधानगरी तालुक्यातील तिटवे येथे विहिरीत पाय घसरून पडल्याने शेतकऱ्याचा मृत्यू. शेतात उसाला पाणी पाजण्यासाठी जात असताना विहिरीमध्ये पाय घसरून पडल्याने राजेंद्र बाबूराव पाटील, वय वर्ष 45, राहणार तिटवे, तालुका राधानगरी या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना काल रात्री मानकांड नावाच्या शेतात घडली. त्यांच्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे. तो स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निष्ठावंत कार्यकर्ता होता. तसेच तो स्वाभिमानी दूध डेअरीचा चेअरमन होता. राजेंद्र पाटील हे आपल्या मानकांड नावाच्या शेतात उसाला पाणी पाजण्यासाठी काल रात्री गेले होते. शुक्रवारी ते रविवारी हे 3 दिवस दिवसा लाईट शेतीसाठी मिळते. गेल्या 4 दिवसांपूर्वीच वादळी वाऱ्याने वीज पुरवठा खंडित झाला. तो मंगळवार दिनांक 27 मे सायंकाळी 5 ते 7 या वेळेसाठी वाढवून देण्यात आला होता. त्यामुळे सायंकाळी 5 वाजता शेतात पाणी पाजण्यासाठी गेला होता. यावेळी त्यांच्याच विहिरीत राजेंद्र यांचा पाय घसरून पाण्यात पडल्याने मृत्यू झाला. राजेंद्र घरी न आल्याने गावातील लोकांनी त्यांची शोधाशोध केली असता तो सापडला नाही. त्याची मोटारसायकल विहिरीजवळ आढळून आल्याने त्यांच्या नातेवाईकांनी विहिरीत गर टाकला असता त्यांचा मृतदेह आढळून आला. आज सायंकाळी सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात त्याचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून रात्री त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या आकस्मिक जाण्याने कुटुंबातील मोठा आधार गेला आहे. संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला असून त्यांच्या मागे आई, पत्नी, भाऊ, मुलगा, मुलगी, बहीण असा परिवार आहे. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली असून अजून किती शेतकऱ्यांना जीव गमवावा लागणार असा प्रश्न येथील स्थानिक ग्रामस्थांनी सरकारला केला आहे.
राजेंद्र पाटील हे गृहस्थ रात्रीच्या वेळेस पाणी पाजायला जात असताना त्यांचा तोल जाऊन एका विहिरीमध्ये पडल्याने त्यांचा मृत्यू झाला आणि ही गोष्ट दुर्दैवी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांच्याच बाबतीत असा निर्णय का सरकार घेते, असं आणि किती शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर सरकार जागा होणार आहे, असा गावकऱ्यांच्यातून एक त्यांचा एक प्रश्न आहे की त्यांचं मत काय जाणून आपण.
सोमवारी सायंकाळी आमच्या गावातील युवा शेतकरी राजेंद्र उर्फ पिंटू पाटील यांचं अपघाती दुःखद निधन झालं. आणि आमच्या इकडं खरं तर दिवसाला 3 दिवस वीज मिळते आणि रात्रीची 4 दिवस मिळते. वादळ वाऱ्यामुळे या ठिकाणी 2-3 खांब कोसळल्यामुळं आम्हाला दिवसाची लाईट मिळाली नाही आणि ती लाईट आम्हाला सोमवारी संध्याकाळी 5 ते 7 अशा वेळेत देण्यात आली. आणि दिवसभराच्या आपल्या शेतीतला सगळा कामांचा निवड निपटारा करून धारा काढायच्या टायमिंगला लाईट आली म्हणताना राजू पाणी पाजण्यासाठी विहिरीवरती गेले. मोडी लावल्या, त्याचं फॅन्जीस उघडून टोपण काढलं आणि विहिरीच्या काठावरनं चालत असताना तोल जाऊन ते घसरून त्यात पडले. मला शासनाला असं सूचित करायचं आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीतच रात्रीची लाईट देऊन तुम्ही त्यांचे किती असे अपघात करून किती कुटुंब या महाराष्ट्रातले तुम्ही उद्ध्वस्त करणार आहात. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर इंडस्ट्रियल एरियामध्ये किंवा शासकीय कार्यालयामध्ये दिवसा लाईट दिली जाते. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी असं कारखानदारी असतील तर तिथं दिवसा लाईट दिली जाते आणि मग शेतकऱ्यांच्यावरती हा अन्याय का होतो? एका बाजूला रात्रीच्या या वातावरणामध्ये हिंस्त्र प्राणी असतात, रानटी प्राणी त्या ठिकाणी आमच्यावरती हल्ले करतात. दुसऱ्या बाजूला सर्पदंशानं अनेक या ठिकाणी शेतकरी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि हे सगळं रात्रीच्या पाण्यावरती गेल्यामुळे होतं. खऱ्या अर्थानं शासनाने याकडं लक्ष दिलं पाहिजे की रात्रीच्या पाण्यावरती जाऊन असे शेतकऱ्यांचे मृत्यू घडल्यामुळं पाठीमागं त्यांचा आधार तुटतो आणि कितीतरी या महाराष्ट्रातले कुटुंब असे उद्ध्वस्त झाले आहेत. आणि या लोकप्रतिनिधींनी सगळ्यांनी डोळे उघडून या घटनेकडे बघावं आणि आम्हाला दिवसा लाईट देऊन शेतकऱ्यांना एका बाजूला हमीभाव मिळत नाही त्याचीही वाताहत व्हायला लागलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला असं मृत्युमुखी पडून उद्ध्वस्त जर कुटुंब व्हायला लागले तर शेतकऱ्यांना जगायचं काय नाही की आम्ही आत्महत्या करायची अशी वेळ आमच्यावरती आली.
शेतकरी अतिशय जवान वयामध्ये त्यांच्यावर काळानं घाला घातला. राजेंद्र उर्फ पिंटू पाटील हे यांचं पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, लहान दोन मुलं आहेत, त्यांचा भाऊ आहे, आई, वृद्ध आई आहे, वडिलांचाही मृत्यू झालेला आहे. मुलांचं शिक्षण अजून अपुरं आहे, लहान मुलं आहेत. आणि अशा ह्या रात्रीच्या पाळीच्या लाईटमुळं कित्येक वेळा स्वाभिमानी शेतकऱ्यांनी संघटनेसुद्धा आंदोलन करून साहेबांनासुद्धा, शेट्टी साहेबांनासुद्धा जमेत न धरता किती वेळा ही मागणी करून दिवसाला शेतकऱ्याला लाईट दिलेली नाही. आणि म्हणून रात्रीच्या ह्या लाईटीमुळे निव्वळ हा अपघात झालेला आहे. दिवसा लाईट असती तर असा अपघात व्हायची वेळ त्या शेतकऱ्यावर नाही आली नसती. आणि संपूर्ण कुटुंब ह्या त्यांच्या मृत्यूमुळं सगळं संकटात गेलेलं आहे. आर्थिकदृष्ट्या सगळ्यांचं कंबरडं मोडणार आहे. आणि म्हणून या पुढच्या काळातसुद्धा शासनानं अशा काही ह्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी दिवसाची रात्रीची लाईट बंद करून कमीत कमी वेळ असं नका दिवसा लाईट देण्यासाठी प्रयत्न करावा, अशी एक माझी कळकळीची विनंती. आणि लोकप्रतिनिधी आपण ज्यांना निवडून देतो की आपल्या समाजाचं हित जोपासण्यासाठी, मताची किंमत आम्हालाच काही कळत नाही, कुणालाही टाकून आम्ही रिकामं होतोय, आम्हाला न्याय द्यायला कोण तयार नाही. त्यावेळी 5 वर्षानंतर आमच्याकडे लोक येतात, पुन्हा 5 वर्ष आमच्याकडे बघायला कोण तयार नाही, आमचं दुखणं काय आहे बघायला कोण तयार नाही. तर लोकप्रतिनिधी आता भविष्यात येणाऱ्याला माझं आव्हान आहे की तुम्ही ह्या समाजाशी जरा मिसळा आणि बघा आमचं काय चाललं आहे आणि आम्हाला न्याय मिळवून द्या.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.